नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळ, धनुराशीचे वार्षिक राशी भविष्य. एप्रिल दोन हजार पंचवीस. कोण कधी उपयोगी पडेल सांगता येत नाही, त्यासाठी आपुलकीने विचारपूस करणे आवश्यक आहे. संततीची काळजी घ्या. स्वतःकडून कोणती चूक होणार नाही याची दक्षता घ्या. नियोजनपूर्वक काम करा. मे दोन हजार पंचवीस. घरातील पाळीव प्राण्यांकडे लक्ष द्या. घरातील अंतर्गत कामे पुढे ढकला. जमिनीच्या व्यवहारात दक्षता घ्या. कोणाला किती महत्त्व द्यायचे याकडेही लक्ष द्या. जून दोन हजार पंचवीस. नवीन योजनांना मार्ग सापडेल. सामंजस्याने राहा. कुठेही हुकुमशाही करू नये, त्रास वाढेल. जमेल तेवढेच बोला. जुलै दोन हजार पंचवीस. वादविवाद मतभेद बाजूला ठेवून कामाला लागा. मेहनत, चिकाटी, प्रामाणिकपणा, धैर्य साध्य होतील. कर्तृत्व दाखवण्याची वेळ आहे. प्रतिष्ठा लाभेल. सबुरी आवश्यक आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. रेंगाळलेल्या कामाला गती द्या, लाभ होईल. शांत डोके सोयीस्कर राहील. सामाजिक कार्य कराल. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. काही गोष्टी बदलणं आपल्या हातात नसतात, त्याची काळजी करू नका. भाग्य साथ देईल. प्रयत्नशील राहा. नेतृत्वाचा चांगला योग येईल. खोट्या स्तुतीला बळी पडू नये. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बोलण्यावर संयम ठेवा. कृतीकडे लक्ष द्या. बुद्धिचातुर्याने मार्ग काढाल. जमा खर्चाचे भान ठेवा. दुसऱ्यांच्या आश्वासनावर विसंबून राहू नये. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. कोणतीही वेळ कायम नसते. परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. संततीच्या तक्रारीकडे लक्ष द्या. डिसेंबर दोन हजार पंचवीस. कोणी आव्हान दिले त्याकडे दुर्लक्ष करा. कार्यक्षेत्र वाढविण्याचा विचार करा. आरोग्यासाठी बाहेरील पदार्थ वर्ज्य करावेत. जानेवारी दोन हजार सव्वीस. गरजूंना मदत करा, आदर मिळेल. राजकारणापासून दूर राहा. वाहनाचा वेग नियंत्रित ठेवा. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. कर्तव्य करा, उपदेश देऊ नका. आर्थिक नियोजनावर लक्ष द्या. लहानसहान मतभेद दूर करा. अपेक्षा कमी ठेवा, सुखी राहा.
मार्च दोन हजार सव्वीस. कष्टाशिवाय यश नाही. कोर्ट खटल्यात नुकसान होण्याची शक्यता आहे. पुढची तारीख घ्या. कर्मशील रहा. हे होते धनुराशीचे वार्षिक फलादेश. पुढील भागात मकर राशीचे फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.